सरकार स्थापन होताच आरक्षणाचा लढा उभारणार. अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा आता उपोषण सुरू करणार. Manoj Jarange यांनी आरक्षणासाठी पुन्हा एल्गार केलेला आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange आता पुन्हा आक्रमक होताना दिसत आहेत आणि आरक्षणाचा एल्गार पुन्हा केलेला आहे. अंतरवाली सराटीत पुन्हा उपोषण सुरू करणार असं Manoj Jarange म्हणतायत.
त्या आरक्षणासाठी तुटून पडा. पक्षातले ज्याला ज्याला मतदान केलंय त्याला त्यालाही सांगा, आमचा मुद्द्याला भांडती दवर मागणीला तुला मतदान केलंय, हा मग तो भाजपचा असेल नाही तर काँग्रेसचा असेल नाही तर महाविकास आघाडीचा युतीचा असेल. मराठ्यांनी आता एकजूट होऊन सामूहिक आमरण उपोषणासाठी अंतरवालीतल्या तयारीला गावागावातल्या मराठ्यांनी लागा, घराघरातले मराठी.
मराठ्यांनी आता जागं व्हायला पाहिजे आणि आता गावोगावी जाऊन या संदर्भात आवाहन करणार आणि पुन्हा उपोषणाला बसणार. मराठा आरक्षणाची मागणी आपल्याला विसरायची नाहीये, आरक्षण घेऊनच राहणार अशा संदर्भाचा एल्गार Manoj Jarange यांनी केलेला आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा सरकारवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न मनोज जरांगेंकडून केला जातोय असा सवाल उपस्थित होतोय. मराठा आरक्षणाचा मुद्दा यंदाच्या निवडणुकीमध्ये चांगलाच गाजलेला होता, मात्र त्याचा परिणाम निकालावर होताना दिसला नाही. सरकारवर त्याचा परिणाम होणार आणि महायुतीला फटका बसणार असं बोललं जात असताना सुद्धा तसं काही घडलं नाही. मात्र आता या उपोषणामुळे पुन्हा मराठा आरक्षणाचं काय होणार हाही मोठा सवाल आहे.